हॅलो, नमस्कार मित्र हो. एक आज अशी घटना घडली. मी जरा एक लाईव्ह लोकेशनवर म्हणजे एका ठिकाणी आलो आहे. इथली घटना आहे. हे सामान्य घर आहे. मी इथं आलो आणि त्या बाबाची मुलाखत घेतली. मुलाखत घेतल्याच्या नंतर त्या बाबांनी रडता रडता मला सांगितलं, रडून सांगितलं की बाबा माझ्यासोबत काय घडलेलं आहे ते आपण आता आज बघणार आहोत. तर ही घटना अकोला शहरातील झालेली आहे. अकोला शहरामध्ये एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे रामराव. रामराव म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे, आडनाव कर्वे. रामराव कर्वे हे वयानं सहा बासष्ट वर्षाचे आहेत. तर त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांचा मुलगा हा अमेरिकेला आहे आणि त्या मुलाचा बंगला हा अकोला शहरामध्ये आहे. मुलगा हा व्यवसाय नोकरी करतो, म्हणजे अमेरिकेला नोकरी करतो, म्हणजे तो अमेरिकेला राहतो. तर काय झालं की तो बाबा म्हणजे तो मुलगा अकोला शहरामध्ये त्याच्या रूमवर आला आणि हे बाबा खेडेगावातून त्याच्या शहरात गेले. शहरात गेल्याच्या नंतर त्यांच्या मुलासोबत म्हणजे त्या मुलासोबत एक त्यांचा मुलगा छोटासा बाळ, हा बाळ त्या बाबांना बघायचा होता, कर्वे यांना. तर बाळ बघण्यासाठी ते मुलाकडे अकोला शहरात आले आणि अकोला शहरात आल्याच्या नंतर त्यांच्या मुलाने, मुलाचं नाव आहे राधेश्याम, तर त्या राधेश्याम या मुलाने त्या स्वतःच्या बापाला सांगितलं की बाबा तुम्ही माझ्या मुलाला हात लावू नका. तेव्हा त्याच्या बाबाच्या डोळ्यामध्ये म्हणजे या कर्वे, रामराव कर्वे यांच्या डोळ्यामध्ये खूप आसू आले. ते म्हणे, बाबा मी जेव्हा तू लहान होता तेव्हा तुला कसं तळ हातासारखं जपलंय, तर हाताच्या फोडाप्रमाणे तुला जपलंय, जसं तुझ्या तुझ्या लेकरामध्ये जीव आहे तसाच माझ्या तुझ्यात लहानपणी जीव होता नाही, आताही आहे, मी तुझा बाप आहे, मला तू असं का बरं बोलतो? तर त्या बाबाने ते बाळ घ्यायसाठी खूप प्रयत्न केले, परंतु त्या त्यांच्या लेकाने त्या छोटंसं बाळ जे नातू, ते नातू त्या बाबाला दिलं नाही. आणि बाबानं काय केलं, बाबाला खूप टेन्शन आलं, कारण लेखी बोलला आणि टेन्शन आल्यामुळं लेख बोलल्यामुळं बाबा घरी आले आणि आज मी त्यांच्या घरी आहे. त्या बाबाची मी मुलाखत ऐकली, मुलाखत घेतली तर बाबा ढसाढसा रडू लागले, सांगू लागले मी माझ्या मुलाला एवढं जपलं, एवढं लहानचं मोठं केला, त्यांना नौकरी लावली आणि मी माझे माझी एवढी परिस्थिती डाऊन होती की माझ्या सर्व पैसा, मेहनतीचा पैसा मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी लावला, शिक्षणाला लावला. आणि शिक्षणाला लावल्याच्या नंतर तो मुलगा आहे तो मला आज जवळही करत नाही. म्हणजे याच्यात माझी दोष काय?
तर बाबाचं आज घर पाहिलं तर सर्वसामान्य घर आणि इथे बाबा राहतात. ही अशी घटना घडलेली आहे. खरंच ही घटना ऐकल्याच्या नंतर, हे बाबाचं वाक्य ऐकल्याच्या नंतर किती दुःखमय गोष्ट आहे. खरंच मनाला किती दुःख वाटते. असं कुठं कुठं घडतं हो. कारण जे मुलं आहेत ते वयस्कर झाल्याच्या नंतर, त्यांचे जे आईवडील वयस्कर झाल्याच्या नंतर खरंच जीव लावत नाही हो. काही काही तर म्हणूनच त्यांना वृद्धाश्रममध्ये जावं लागतं हो. खरंच ही गोष्ट सांगताना बी एक किती म्हणजे दुःखमय आहे असं वाटतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलास तुम्ही या व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ होतोयपर्यंत भरपूर जणांना तुमच्या पद्धतीने शेअर करा. कारण तुम्ही जर हा व्हिडिओ शेअर केला तर कोणाच्या तरी डोक्यामध्ये हा उजेड येईल की खरंच आपल्या लहानपणी आपल्या वडिलांनी कसं जपलं, कसं सांभाळलं, आईने कसं सांभाळलं, आपण त्यांना किती जीव लावला पाहिजे. तर कृपया करून प्लीज माझा हा व्हिडिओ तुम्ही होतोयपर्यंत सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, आईवडिलांना जीव लावा सांगताना एवढीच विनंती करतो आणि माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. जय हिंद, जय भारत.